पावसाळ्यापूर्वी डोंबिवलीतील रस्त्यांची कामं पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती अनिता परदेशी यांनी दिली आहे. तर डोंबिवलीमध्ये रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं सुरू आहेत, त्यात गटार बांधणीची कामं चालू असताना आता सेवा वाहिन्यांच्या कामांची देखील भर पडणार आहे. काँक्रिटीकरणाची कामं पावसाळ्यापूर्वी मार्गी लावण्याचं लक्ष केडीएमसीने ठेवलं असेल तरी पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण होतील का, असा सवाल त्यांनी केलाय. त्याचबरोबर डोंबिवलीमध्ये गेल्या वर्षभरापासून शहरामध्ये रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं सुरू आहेत. आगामी पावसाळा पाहता सध्या कामांना वेग आला असून ही कामं M M R D A आणि पी डब्ल्यू डी विभागाकडून सुरू आहेत. या कामाची पाहणी केडीएमसी करत आहे. तर पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण होतील असा दावा केडीएमसी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी केलाय.
हो, नक्कीच. आताच परवा एम एम आर डी एच्या सुप्रिटेंडिंग इंजिनियरबरोबर जॉईंट व्हिजिट केलेली आहे. बरीचशी कॉन्क्रिटिंगची कामं एम एम आर डी एमार्फत डोंबिवलीत चालू आहेत. या पावसाळ्याच्या आधी सर्व कामं पूर्ण करण्याचा आपला मानस आहे, तसा प्रयत्न करतो आहे.